यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. 12 16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा त्यांचा फोडला घडा, त्याने मारला खडा त्यांचा फोडला घडा, त्याने फोडल्या घागरी. कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधा झाली हो बावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुझला रे मुकुंदा. गवळ्याची नार केला 16 शिंगार, गवळ्याची नार केला 16 शिंगार, लीन झाली चरणावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.